हातकणंगले एस टी बस स्थानक चौकात वाहतूक कोंडी नित्याची बनली आहे. पोलीस विभागाचं दुर्लक्ष झाल्यामुळे वाहनधारक आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. आता या प्रश्नात आमदार अशोक माने यांनी लक्ष घातलंय. अधिकाऱ्यांनी वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी नियोजन करावं, अशी सक्त ताकीद आमदार माने यांनी दिली. सांगली Kolhapur महामार्गावरील हातकणंगले बस स्थानक चौक, इचलकरंजी फाटा ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. अतिक्रमण, बेशिस्त वाहन पार्किंग, बेदरकार वाहन चालवणं आणि रस्त्यावरील खड्ड्यांमुळे ही समस्या गंभीर बनली आहे. पण प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलंय. आमदार अशोक माने यांनी आता या प्रश्नात लक्ष घातलंय. वाहतुकीला अडथळा ठरणारी अतिक्रमणं काढावीत, बेशिस्त पार्किंगवर कारवाई करावी, डिवायडर आणि हायमास्ट दिवे लावा, गर्दीच्या वेळी वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करा, अशा सूचना आमदार माने यांनी दिल्या. तसंच पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे महेश पाटोळे, बांधकामचे उपकार्यकारी अभियंता शिवाजी पाटील, मुख्याधिकारी विशाल पाटील यांना सक्त ताकीद देण्यात आली. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, राजू इंगवले, सुहास राजमाने, रमजान मुजावर, दीनानाथ मोरे, मयूर कोळी, उमेश सूर्यवंशी, मनोज इंगवले, गुंडू जाधव, प्रकाश स्वामी, प्रवीण कोळी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.